ठाकूरच्या भूमिकांबद्दल आपण बोललो तर त्यावेळी हितेंद्र ठाकूरांना माहिती होता की अनिल पवार हे कुठेतरी चुकीचं काम करतात, म्हणून कदाचित त्यांनी शिव्या दिल्या असतील.
त्या घोड्यावर कंट्रोल करायची भूमिका होती आणि त्यांनी जास्त कमी प्रमाणात ती केलेली असेल.
जे वारे आहेत ते कुठेतरी उलट्या दिशेने वाहताना आपल्याला दिसतात. लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की ठाकूर होते ते बरे होते.
बघा, आता तुम्ही मला विचाराल तर मी सांगेल आमच्या काँग्रेस पक्षाचाच इथे आमदार पाहिजे होता. आता लोक तुम्ही सांगता लोक बोलत असतील तर त्याच्यामध्ये काय तथ्य असेल आणि भाजपला लोक कंटाळलेली, 4 दिवस झाले त्याच्यावर काय कारवाई होत नाही. त्याच्यात राजन नाईक जाऊन आमदार म्हणून पत्र त्यांनाच देतात की तुम्ही वेळ वाढवा, हे वाढवा. म्हणजे हसण्यासारखं बालिशपणाचं रक्त आहे. असा झोपेत सुद्धा विचार करू शकत नाही की गाजच्या गोगटे सॉल मध्ये Damping Ground येईल म्हणून. तर ह्याच्यामुळे लोक बोलत असतील तर त्याच्यावर आता तथ्य.
आमदार राजन नाईक यांनी देखील आज एक पत्र दिलेलं आहे, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
आता हा विषय जो आहे तो गाजच्या बाबतीतला आहे. याच्यात राजन नाईकने पत्र देऊन काय होत नाही. याच्यात वसईचे आमदार ज्या दुबे पंडित आहेत त्यांनी काय तर पत्र देऊन भूमिका घ्यायला पाहिजे.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. अलीकडे एक बातमी Vasai Virar शहरामध्ये वाऱ्यासारखी फिरते. नालासोपारा आचोले येथील Damping Ground अचानकपणे गास गावात स्थलांतरित करण्यात येत आहे. याच्या मागचा नेमका काय कारण आहे? आपण जर पाहिलं तर आज बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा Hitendra Thakur माजी आमदार यांनी एक पत्र Vasai Virar शहर महानगरपालिकेचे आयुक्त अनिल पवार यांना दिलेलं. त्या पत्रात त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की या सगळ्या गोष्टींसाठी गावकऱ्यांना वेळ द्यावा, अन्यथा हे आरक्षण या ठिकाणावरून दुसरी ठिकाणी घेऊन जावं. या सगळ्याविषयी काँग्रेसचे ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस यांचं काय मत आहे जाणून घेऊया. जिमीजी, सध्या या सगळ्या प्रकरणामध्ये प्रचंड राजकारण पाहायला मिळते. अचानकपणे नालासोपारातील Damping Ground गास गावामध्ये येतोय. आज Hitendra Thakur यांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल आपलं काय मत आहे?
ना, त्यांच्या भूमिकेचं स्वागतच आहे. बघा कसं आहे की मागची 20 वर्ष Hitendra Thakur हे गावं महापालिकेत घेण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केला. आम्ही त्यांना त्याच्यात यशस्वी होऊ दिलं नाही. आता हे आपण सकाळी मीही त्यांचं पत्र वाचलं की त्यांनी गावकऱ्यांच्या बाजूने पत्र दिलेलं आहे की हे जे तुम्ही 2 दिवसा अगोदर आलेलं आहे ते वेळ द्यावी. तर याचा मतलब की त्यांनी सकारात्मक ह्याच्यात विषय घेतलेला आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत जे आहेत म्हणजे आज जी परिस्थिती जी आयुक्त अनिल पवार यांनी जी केलेली आहे याला कारणीभूत आहेत ते हितेंद्र ठाकूरच आहेत. जसं की त्यांनी 5 डिसेंबर 2023 ला माननीय हायकोर्टामध्ये आमची याचिका डिस्पोज होणार होती तेव्हा त्यांनी राज्य शासनाला पत्र दिलं. मुख्यमंत्री तेव्हा एकनाथ शिंदे होते, तत्कालीन मुख्यमंत्री, नगरविकास मंत्री. तर त्याच्यामुळे काय झालं की त्यांच्या पत्रामुळे शासनाने एक नवीन GR काढून तो प्रक्रिया चालू केली. त्या प्रक्रियेचा आधार घेऊन म्हणजे ते शासनाने नवीन प्रक्रिया केल्यामुळे आज ही गावं महापालिकेत ते ठेवण्यापुरता त्यांना ते साधन मिळालं. जर Hitendra Thakur असे सकारात्मक हे घेत असतील तर माझं म्हणणं आहे की ते जे पत्र त्यांनी दिलेलं होतं तर ते त्यांनी माननीय नगरविकास मंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पत्र द्यावं, त्वरित पत्र द्यावं की हे पत्र मी माझं विड्रॉ करत आहे. हा 31/5/2011चा जो शासन निर्णय आहे 29 गावं काढल्याचा, तो कंटिन्यू व्हावा आणि तो हायकोर्टाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. फक्त कसं आहे, हे गोडबोले तुम्ही सांगताय आयुक्त, ज्यांना आता मी नवीन नाव दिलेलं आहे डम्पिंगवाले पवार, तर ह्यांनी जे ते गावं ठेवलेली आहेत ती जर त्यांनी चार्ज सोडला आणि ते जिल्हा परिषदमध्ये गेलं तर मग हा गाजचा डम्पिंगचा विषय येत नाही, कारण गाजचा पोझिशन जे येईल ते जिल्हा परिषद ठाणेकडे येईल. त्यामुळे हा सगळ्या वादावर सगळा कुठे तर पडदा पडेल आणि याच्यातून एक सकारात्मक पुढची वसईची राजकीय दिशा चालू होईल असं माझं म्हणणं आहे.
नालासोपारातील आमदार राजन नाईक यांनी देखील आज एक पत्र दिलेलं आहे, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
आता हा विषय जो आहे तो गाजच्या बाबतीतला आहे. याच्यात राजन नाईकने पत्र देऊन काय होत नाही. याच्यात वसईचे आमदार ज्या दुबे पंडित आहेत त्यांनी काय तर पत्र देऊन भूमिका घ्यायला पाहिजेत. राजन नाईक जे आहेत ते नालासोपाराचे आमदार आहेत, ठीक आहे, त्यांनी 41 बिल्डिंग करताना दिला असेल तर तो मी समजू शकतो, पण गाजच्या आरक्षणाबद्दल राजन नाईकच्या पत्रापेक्षा वसईचे आमदार जे दुबे पंडित आहेत त्यांचं पत्र फार महत्वाचं आहे. आणि किंबहुना मी पुढे जाऊन सांगतोय की आज ते भाजपाचे आमदार आहेत, भाजपाचा मुख्यमंत्री आहे, तर हे सगळे हा सगळा खोटेपणा आणि बेकायदेशीरपणा डम्पिंगवाल्या पवारनी हे केलेलं आहे, आता लोकांच्या पुढे आलेलं आहे. Hitendra Thakur सारखा माजी विधानसभा सदस्य त्याच्यावर पत्र देत आहे, म्हणजे कुठे तर आता याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. तर त्यामुळे ह्या म्हणजे नालासोपारा वसईचे जे आमदार आहेत दुबे पंडित यांनी ताबडतोब पवारला निलंबित करण्यासाठी मुख्यमंत्र्याला जाऊन पत्र द्यायला पाहिजे आणि त्यांचं निलंबन करायला पाहिजे की हा सगळा जो बनाव केलेला आहे जनतेच्या विरोधात, वसईच्या जनतेच्या विरोधात, खास करून गाजच्या लोकांच्या विरोधात जो बनाव केलेला आहे डम्पिंग ग्राउंडचा, तो कुठे तर उघड झालेला आहे. आणि एखादा अधिकारी जर असा वागत असेल तर त्याला सस्पेंड करायचा मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे, तो त्यांनी वापरायला पाहिजे.
लोकसभेला महाविकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा पराभव झाला, विधानसभेलाही तेच चित्र दिसलं. एक विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला एक वाक्य भरपूर प्रसिद्ध झाला होता, ते वाक्य म्हणजे कुठे ना कुठेतरी ठाकूरांचा पराभव झाला पाहिजे, बहुजन विकास आघाडीचा पराभव झाला पाहिजे, वसईत परिवर्तन आलं पाहिजे. पण आता कुठेतरी परिवर्तनाचे जे वारे आहेत ते कुठेतरी उलट्या दिशेने वाहताना आपल्याला दिसतात. लोकांची अशी प्रतिक्रिया आहे की ठाकूर होते ते बरे होते, भारतीय जनता पार्टी आली, भारतीय जनता पार्टीने आता डायरेक्ट लोकांच्या घरावर बुलडोजर चालवायला सुरुवात केलेली आहे, लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली आहे.
जिमी गोन्साल्विसला असं वाटतं का की ठाकूर होते ते बरे होते?
बघा, आता तुम्ही मला विचाराल तर मी सांगेल आमच्या काँग्रेस पक्षाचाच इथे आमदार पाहिजे होता. आता लोक तुम्ही सांगता लोक बोलत असतील तर त्याच्यामध्ये काही तथ्य असेल आणि भाजपला लोक कंटाळलेलेच आहेत. गेल्या 11 वर्ष देशात लोक कंटाळलेले आहेत, त्याच्यात हे दोन दोन नवखे आमदार आलेले आहेत. आज एखादा IAS अधिकारी जो असतो म्युनिसिपालिटीचा तो अशा प्रकारे प्रकार करतो आणि आज 4 दिवस झाले त्याच्यावर काय कारवाई होत नाही आणि त्याच्यात राजन नाईक जाऊन आमदार म्हणून पत्र त्यांनाच देतात की तुम्ही वेळ वाढवा, हे वाढवा. म्हणजे हसण्यासारखं बालिशपणाचं रक्त आहे. मी पण दामू शिंगडाच्या जोडीला दिल्लीमध्ये काम केलेलं आहे, मी पण राज्यामध्ये काम केलेलं आहे. एक आमदार एक खासदार असं काम करत नाही. अधिकारी आमदाराला आमदाराचे पावरची जाणीव असली पाहिजे. तर त्यामुळे आज बघा ना, Hitendra Thakur होते, त्यांनी आमची गावं सगळी काढून सुद्धा त्यांनी आज 13 वर्ष गावं महापालिकेत ठेवून दिली ना, पण त्यांनी कुठे तर त्यांचा पावर वापरलेला होता ना. तसा ह्या आमदारांनी, भाजपच्या आमदारांनी तसा पावर वापरून जर हे केलं असतं, अनिल पवारवर ऍक्शन घ्यायला लावली असती तर लोकांनी बोललं नसतं. पण आज तुम्ही बोलताय ते बरोबर आहे की नालासोपारामध्ये या लोकांनी त्याच्यात राजकारण केलं आणि आज मतं घेऊन ती बिल्डिंग तोडल्याच ना शेवटी. आणि आज आमच्या गासचा काही संबंध नसताना आज आमच्या गासमध्ये Damping Ground आणलंच ना. म्हणजे कोण असा झोपेत सुद्धा विचार करू शकत नाही की गासच्या गोगटे सॉइलमध्ये Damping Ground येईल म्हणून. तर ह्याच्यामुळे लोक बोलत असतील तर त्याच्यावर आता तथ्य आहेतच ना.
गेल्या 1.5 वर्षापूर्वी 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिना दिवशी Hitendra Thakur यांनी अनिल पवारांना शिव्या दिल्या होत्या. सर्व पक्ष एकत्रित आले होते. त्यावेळेचे Hitendra Thakur बरोबर होते का? आता काय वाटते तुम्हाला?
नाही बघ,
आता जर तो विषय आज आपण काढला आणि आज जर हितेंद्र ठाकूरच्या भूमिकांबद्दल आपण बोललो तर त्यावेळी हितेंद्र ठाकूरांना माहिती होता की अनिल पवार हे कुठेतरी चुकीचं काम करतात म्हणून कदाचित त्यांनी शिव्या दिल्या असतील, तर ते योग्य वाटतं का तुम्हाला?
नाही बघा कसं असतं की राजकारणामध्ये आता मला राजकारणात 20 वर्ष आली, मी दामू शिंगडांच्या सोबत 2004 पासून काम करतोय आणि एकदम हाय लेवलला काम करतोय. अधिकारी जो असतो ना, अधिकारी तो कसा असतो, घोडा असतो, घोडा त्याला त्याच्यावर बसून त्याला तुम्हाला चालवायला लागतो. तुम्ही त्याच्यावर बसलं नाही, त्याचं कंट्रोल घेतलं नाही का तो तुम्हाला पाडणार. तर Hitendra Thakur त्या वेळची भूमिका जी होती त्या घोड्यावर कंट्रोल करायची भूमिका होती आणि त्यांनी जास्त कमी प्रमाणात ती केलेली असेल.
तो कोण घोडा?
म्हणजे घोडा म्हणजे अधिकारी म्हणजे अनिल पवार झाला ना, जो आयुक्त असतो. प्रशासनाला शेवटी दाबून काम करायचं असतं ना, लोकप्रतिनिधी असतो
पण त्यांची तर गेल्या 2020 पासून त्यांची Vasai Virar शहर महानगरपालिकेत सत्ताच नाही, मग ते कंट्रोल कसे करणार?
ना, ते आमदार तर होते ना.
दोन वेळा आपण जर पाहिलं तर राज्यात राजकीय भूकंप झाला, त्याच्यामुळे त्या काळात त्यांना काम करायला नाही मिळालं हे पण तर सत्यता आहे.
नाही नाही, ते आमदार तर होतेच ना. आणि ते काही एक वेळचे आमदार नव्हते, जसे आता हे नवीन आलेले आहेत तसे नौखे तर आमदार नव्हते.
त्यांनी बाकीच्या गावात मग ते पत्र काढलं की नाही शिंदेकडून आमच्या गावाच्या याच्यासाठी, म्हणजे त्यांचं ते पत्र इलिगलच आहे, त्याच्यावर त्यांनी तो GR काढला की नाही, मग ते त्यांनी काय तर MLCच्या 3 मतं द्यायच्या बदल्यात ते पत्र काढलेलं होतं. तसं त्यांनी त्यांची कला लावून तेव्हा अनिल पवारवर कंट्रोल करायचा प्रयत्न केला, पण ते काय झाले नाही, म्हणून त्यांनी ते जनतेच्या पुढे उद्रेक केला.
पण जिमीची आता परिस्थिती बदललेली आहे, तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी आहे. आता बहुजनला महाविकास आघाडीची आणि महाविकास आघाडीला बहुजन विकास आघाडीची गरज असं तुम्हाला वाटत नाही का? तशी जर वेळ आली आणि समजा जर हितेंद्र ठाकूरांना फोन करायची भूमिका आली तर त्याच्यामध्ये पहिलं पाऊल जिमी गोन्साल्विस उचलणार का?
नाही, पण शेवटी आम्हाला आमचा पक्ष प्रिय आहे आणि आमचा पक्ष उभा राहत असेल तर आम्ही 100% भूमिका सकारात्मक घेणार आहे. जसं राज्यामध्ये महाविकास आघाडी आली 2019 नंतर, उद्धवजी मुख्यमंत्री झाले, तर आमच्या लोकांनी पण सगळे सकारात्मक भूमिका घेतलीच ना. आता त्यांच्या पार्टीतच फूट पडली म्हणून पुढचं सगळं कॉम्प्लिकेशन निर्माण झालं. तर काँग्रेसच्या कोणत्याही माणसाने कोणतेही काम केले ना, आम्हाला जे पक्षश्रेष्ठ आदेश देतात ते आम्ही पाळत असतो. आणि उद्या जर या भागात जर काँग्रेस पार्टी उभा राहत असेल तर आमचा एक नंबर दुश्मन तर भाजपच आहे ना. Hitendra Thakur आमच्यातूनच निर्माण होऊन त्यांनी आमच्या पक्षाला शह देण्यासाठी प्रयत्न केलेला होता, त्यामुळे आमची आणि त्यांची मारामारी होती. आज ते काही सत्तेत नाही आहेत, आज ते सत्तेच्या बाहेर गेलेले आहेत. आम्ही इतक्या वर्ष काय वसईमध्ये सत्तेत आलेलो नव्हतो, त्यामुळे जसं 2004ला आमचे गोविंदा इकडले खासदार होते, त्याच्यानंतर आम्ही कधी इथे सत्तेत नव्हतोच ना. तर समजा काँग्रेस पक्ष येत असेल तर आम्ही याच्याबद्दल सकारात्मक भूमिका घ्यायला कोणतीही मागे पुढे करण्याची काय विरोध नाही. आणि त्याच्यात कसं, ही 29 गावं जी आहेत, 29 गावं ती काढण्यासाठी मी तुम्हाला सांगितलं, Hitendra Thakur जर पत्र देत असेल तर स्वागतच आहे ना, वाईट काय आहे?
म्हणजे समजा हितेंद्र ठाकूरांनी तसं पत्र दिलं की गावं जी आहेत ती महानगरपालिकेतून आता वगळा, तर मग काय भूमिका असणार आहे गावकऱ्यांची?
मग गावकरी स्वागतच करतील ना. म्हणजे ते कसं आहे, ते पहिले आमदार झालेले ते पण काँग्रेसमधूनच झालेले. या गावामध्ये समजा तुम्ही मतांचं कॅल्क्युलेशन केलं तर आम्हाला 2500, हितेंद्र ठाकूरला 2100 आणि भाजपला 400. मग आमच्या दोघांची जर प्लस केली तर ती झाली 5000. या अख्ख्या पश्चिम पट्ट्यामध्ये आमचे विजय पाटलांना 9व्या राऊंडमध्ये विजय पाटील काय तर 29,000, Hitendra Thakur 24,000 आणि दुबे पंडित 19,000. तर आमच्या दोघांची मतं किती झाली? 50,000च्या वर मतं आली. मग भाजप टिकते कुठे? भाजपला मत कुठे? आणि ते पण ते कसं की ते पंडितने मागून ते फिरवली आहेत म्हणून तिला तितके 19,000 मतं मिळाली नाही. इथे भाजपाला मतं कुठे आहेत?
एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, जर समजा शासनाचा GR आला आणि Damping Ground गासातच जर झाला तर गासकर म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे? येणाऱ्या काळात या सगळ्या विषयासाठी Hitendra Thakur यांच्या सोबत एक मोठं आंदोलन पाहायला मिळणार आहे का?
जर Hitendra Thakur सोबत जर आले तर आंदोलन करायची काय आवश्यकता नाही, आम्ही ते निपटावून नेऊ. मी आणि विजय पाटलांनी हा विषय ऑलमोस्ट निपटवलेला आहे. आपली जी फाईल जी आहे ती राज्याच्या विधी सचिवांच्याकडे पेंडिंग आहे गेल्या 2 महिन्यापासून, तर ते आता क्लिअर झालेली आहे. आता आमचं कंटेम्पची तारीख आहे, याच्यामधली कंटेम्प जी आहे त्याची तारीख 17 मार्च आहे, ती पण जवळ येते. त्याच्या अगोदर हा प्रश्न निकाली लागेल. मला वाटत नाही की गावाचा प्रश्न आता जास्त पुढे टिकून राहील. आणि त्याच्यात आजची जी हितेंद्र ठाकूरची भूमिका आहे आणि ते जर उघडपणे जर गावांच्या बाजूला येत असतील तर आम्ही वसईवर कंट्रोल घेऊ, म्हणजे भाजपला आम्ही येथे चालू देणार नाही. या इथे मी खूप सांगतो.
धन्यवाद जिमीजी. आपण जर पाहिलं तर Damping Ground गासात जर आलं तर गासकरांची भूमिका काय असणार आहे? या उलट जर आपण पाहिलं तर बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा माजी आमदार Hitendra Thakur यांनी आज जी काही भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं जिमी गोन्साल्विस यांनी स्वागतच केलेलं आहे. येणाऱ्या काळात Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक आहे. ही निवडणूक जर महाविकास आघाडीला किंवा बहुजन विकास आघाडीला जिंकायची असेल तर दोघांना एकमेकांशिवाय पर्याय नाही. लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीत एक भूमिका वसईतील जनतेने घेतली होती, ती भूमिका म्हणजे Vasai Virar शहरातील परिवर्तनाची. आता हे परिवर्तनाचे वारे उलट्या दिशेने व्हायला लागलेत की काय अशी भीती कुठे ना कुठेतरी वसई विरारच्या जनतेला वाटू लागलेली. असं असताना येणाऱ्या काळामध्ये गासगावात Damping Ground येईल का? गासगावातील गावकरी डम्पिंग ग्राउंडला विरोध करतील का? येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडी एकत्रित येतील का? आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं? कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.